नमस्कार लाडकी बहीण, तुमच्यासाठी एक राज्यातील या लाडक्या बहिणीला आता दरमहा मिळणार 500 रुपये. कोणत्या लाडक्या बहिणी आहेत? साधारणतः 19 लाख लाडक्या बहिणी आहेत, अंदाजे आकडा आहे 19 लाख लाडक्या बहिणीला गुढीपाडव्याच्या नंतर जो का 10वा हप्ता मिळणार आहे तो 500 रुपये मिळणार आहे. बाकीच्या महिलांना 2100 रुपये न मिळता 1500 रुपये मिळणार आहे. तुमचा जो हप्ता आहे तो तुम्हाला गुढीपाडव्याला न मिळता गुढीपाडव्याच्या नंतर मिळणार आहे. 10वा हप्ता एप्रिल महिन्याचा लाडकी. आता बघूया कोणत्या लाडक्या बहिणी आहेत ज्या लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये 1500 नाही, 2100 नाही तर 500 रुपये जमा होणार आहेत. सविस्तर आताचीच माहिती तुम्ही जर पाहिलं तर सर्व न्यूज चॅनलला माहिती आहे. मोठी बातमी आता ही कुठे आहे? तुम्ही सकाळवर पाहिलेली सकाळची बातमी आहे. राज्यातील या लाडक्या बहिणींना आता दरमहा मिळणार अवघे 500 रुपयेच. आयकर विभागाकडे माहितीवरून घटणार लाभार्थी महिलांची संख्या, अपात्र संख्या वाढणार आहे. 2 कोटी 63 लाख ज्या महिला आहेत या सगळ्या सरसकट महिलांची पडताळणी प्रक्रिया त्याच्यामध्ये 2 टप्प्यात पहिली होणार आहे. पहिले तुमच्या घरामध्ये फोर व्हीलर आहे का आणि त्याच्यासोबत तुम्ही आयकर भरतायत का, म्हणजे इन्कम टॅक्स भरताय का, तुमचं उत्पन्न 2.5 लाखापेक्षा जास्त आहे, या 2 टप्प्यावर पडताळणी. आता कोणत्या महिला आहेत ज्या 19 लाख महिला आहेत ज्या महिलांना आता 500 रुपयेच मिळणार आहे, म्हणजे 1500 पण नाही आणि 2100 नाही, कोणत्या महिला ते पण बघूया. बघा, शासनाच्या वैयक्तिक लाभाच्या एकाच योजनेचा लाभ प्रत्येकास घेता येतो, तरी पण केंद्र सरकार आणि राज्य सरकारच्या शेतकरी सन्मान निधी योजनेसह अन्य काही योजनेचा लाभ घेणाऱ्या अनेक महिला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा सुद्धा त्या काय लाभार्थी आहेत. आता ही सोलापूर बातमी आहे. केंद्र सरकारच्या प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेतून 6000 रुपये आणि राज्य सरकारची नमो शेतकरी योजना, नमो शेतकरी सन्मान निधी योजनेतून 6000 रुपये असे एकूण वर्षाला 12,000 रुपये मिळत आहेत, म्हणजे शेतकरी लाभार्थीस मिळतात. या पार्श्वभूमीवर राज्यातील मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील ज्या महिला लाभार्थी शेतकरी सन्मान निधी या योजनेचाही लाभ घेतात त्यांना आता फक्त दरमहा प्रत्येक महिन्याला 1500 रुपयाऐवजी किंवा 2100 रुपयाच्या ऐवजी फक्त आणि फक्त 500 रुपये त्या महिलांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. ऐन विधानसभाच्या निवडणुकीच्या वेळी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली तत्कालीन राज्य सरकारने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आणली आणि कागदपत्राची शिथिलता दिल्याने राज्यभरातील तब्बल 2.5 कोटी महिलांनी अर्ज केले होते. पहिले 3 हप्ते त्यांना मिळाले, पण त्यानंतर निकषात बोट ठेवून अपात्र लाभाच्या संख्येची वगळण्याची कारवाई हाती घेण्यात आली होती आणि शासनाच्या वैयक्तिक लाभांच्या एकाच योजनेचा लाभ प्रत्येकास घेता येतो. तरी पण केंद्र सरकार राज्य सरकारच्या शेतकरी सन्मान निधी योजनेसह अन्य काही योजनेचा लाभ घेणाऱ्या अनेक महिला मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचाही लाभार्थी आहे. त्यामुळे शेतकरी सन्मान निधी योजनेच्या लाभार्थी महिला ज्या मुख्यमंत्री माझी लाडकीचा सुद्धा लाभ घेतात त्या महिलांना 1500 रुपयाऐवजी आणि 2100 रुपयाच्या ऐवजी फक्त 500 रुपये येतील. आणि ज्यावेळेस लाडक्या बहिणीला 2100 रुपये दिले जातील त्यावेळेस या महिलांना 1100 रुपये मिळतील.
500 रुपये मिळण्याच्या महिलांना तक्रारी आहेत. जिल्ह्यातील काही महिलांनी मागच्या वेळी 500 रुपयेच मिळाल्याच्या तक्रारी केली होत्या. म्हणजे ज्या महिलांना 8वा हप्ता 500 रुपये मिळाला आहे, 9वा हप्ता 500 रुपये मिळाला आहे, अशा महिलांनी तक्रारी केल्या होत्या आणि परंतु त्यांना नेमके 500 रुपयेच मिळाले आहेत किंवा कमी रक्कम का मिळाली याची पडताळणी आमच्या स्तरावर होत नाही, त्यामुळे त्यांचे नेमके कारण सांगता आलं नाहीये, असं प्रसाद मिरकले जे महिला बालविकास अधिकारी आहेत सोलापूरची माहिती देत आहेत. आता लक्ष 2.5 लाख उत्पन्नावर. आता लक्ष त्यांनी कशावर ठेवलं? तुमचं उत्पन्न 2.5 लाख रुपये म्हणजे त्यांना अपात्र करायचं आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी महिलांच्या कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न हे 2.5 लाख रुपयापेक्षा कमी असणं आवश्यक आहे. सध्या राज्यातील साधारणतः 2 कोटी 58 लाख महिला या योजनेचा लाभ घेत आहेत. त्यात 2.5 लाख रुपयापेक्षा जास्त उत्पन्न असलेल्या लाखो महिला आहेत. त्यामुळे चारचाकी वाहने असलेल्या नावे जशी जशी परिवहन विभागाकडून येतील तसेच माहिती पॅन कार्डवरून लाभार्थी महिलांच्या कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न नेमकं किती आहे याची माहिती आयकर विभागाकडून मागवण्यात आली आहे. आता शेतकरी सन्मान निधीचा जर विचार केला, त्याची जर स्थिती जर पाहिली आपण तर एकूण लाभार्थी 93.26 लाख आहे, म्हणजे साधारणतः 93,26,000 एवढे लाभार्थी आहे. दरमहा लाभाची रक्कम ही 1865 कोटी रुपये मिळते आणि अंदाजे महिला शेतकरी यात लाभ घेतात तर 19 लाख या महिला शेतकरी लाभ घेतात. म्हणजे 19 लाख महिला शेतकऱ्याला जो काही 10वा हप्ता मिळणार आहे तो 500 रुपयेच मिळणार आहे. काही महिलांना 8वा हप्ता सुद्धा 500 रुपये आलेला आहे, 9वा सुद्धा आलेला आहे, तर त्याचं कारण हेच आहे. आणि तुम्ही जर नमो शेतकरी किंवा PM किसानचा लाभ घेत नसाल तर त्याची तुम्ही कंप्लेंट करा, महिला बालविकासकडे कंप्लेंट करा. तुम्हाला जे पूर्ण पैसे आहेत 1500 ते 1500 मिळतील. ज्यावेळेस 2100 रुपये मिळतील त्यावेळेस 2100 रुपये मिळतील. महत्त्वाचा व्हिडिओ आहे, व्हिडिओ आवडला असेल यात काही शंका नाही, सर्वांनी हा व्हिडिओ शेअर करा नक्की, ठीक आहे. आणि गुढीपाडव्याच्या सर्वांना नवीन हिंदू वर्षाच्या आजपासून गुढीपाडवा म्हणजे हिंदूंचं नवीन वर्ष सुरू होतं. जसं आपण इंग्रजी वर्ष 1 जानेवारीपासून सुरू करतो तसं हिंदूचं हे गुढीपाडवा नवीन वर्ष इथून सुरू होतं. नवीन ध्येय, नवीन धोरणं आणि नवीन काय बदल करायचे, नवीन काय आपल्याला अचीव करायचे, हे सगळं आपण गुढीपाडव्याच्या दिवशी ठरवत असतो. त्यामुळे सर्वांना गुढीपाडव्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा, ठीक आहे. हा व्हिडिओ सर्व महिलांपर्यंत नक्की शेअर करून द्या.